आमदार निलेश राणेंनी पत्रकार परिषद घेत शिल्पा खोत यांनी सादर केलेली कागदपत्रं चुकीची असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे आपल्या आपल्यासमोर मी एक विषय ठेवला होता तो म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत यांनी कुणबी मराठा हे जे जात प्रम, प्रमाणपत्र दिलं आहे ते खोटं आहे आणि ते कसं खोटं आहे हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला पुरावे निशी निशी आपल्यासमोर ठेवणार आहे हे सांगत असताना तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगतो याच्यामध्ये कोणीही म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने त्यांना मदत केलेली नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने मग ते पालकमंत्री असू दे कुठलेही नेते असू दे कार्यकर्ते असू दे पदाधिकारी असू दे ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा अजिबात हात नाही हे मी सुरुवातीलाच आपल्याला नमूद करतो त्याची नोंद आपण घ्यावी जे काय केलं आहे नवरा बायकोनी केलाय आणि ते काय काय केलंय हे मी तुमच्या समोर ठेवतो <coughs> जी वंशावळ शिल्पा यतीन खोत यांनी माननीय कार्यकारी दंडाधिकारी साहेब कुडाळ यांच्यासमोर अशी केली आहे सौ शिल्पा यतीन खोत विवाहापूर्वी शिल्पा सुधाकर परब वय वगैरे वगैरे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग आज मुक्काम कुडाळ येथे पुढील प्रमाणे दृढपूर्वक याद्वारे कथन करीत आहे की खाली वंशावळ आहे त्याच्यामध्ये खापर पणजोबा विठ्ठल भिकाजी परब त्यांना दोन मुलं महादेव विठ्ठल परब आणि भिकाजी विठ्ठल ब्रॅकेट विठ्ठू परब हे पणजोबा महादेव विठ्ठ विठ्ठल परब यांना विठ्ठल महादेव परब म्हणजे आजोबा त्याच्याखाली सुधाकर विठ्ठल परब म्हणजे वडील आणि काकांची बाजू राजाराम भिकाजी परब हे चुलत आजोबा त्याच्यामध्ये आश्चर्य आश्चर्य करणारी गोष्ट अशी आहे त्यांनी स्वतःच्याच अर्जामध्ये असं लिहिलं आहे की सौ शिल्पा यतीन खोत विवाहापूर्वी शिल्पा सुधाकर परब वरीलप्रमाणे माझी रक्त संबंधित वंशावळ आहे माझी जात हिंदू कुणबी हीच आहे सदरील प्रतिज्ञापत्र मी माझ्या हिंदू कुणबी या इतर मागास प्रवर्गातील जात प्रमाणपत्राच्या पडताळणीचे काम करीत आहे मला मिळाला आहे माझ्याकडे आहे मी हिंदू कुणबी मराठा आहे असं ते लिहित नाही पडताळणीचे काम सुरू आहे हे स्वतःच्या अर्जामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे हे तुम्हाला मी देतो त्यानंतर त्यांच्याच अर्जामध्ये दुसरं पान तेच म्हणत आहेत स्वतः सदरील त्यांचे जन्म नोंद उतारायवर त्यांचे नाव भिकाजी बाप विटू भिकाजी परब असे नमूद असून भिकाजी यांचे बाप विटू भिकाजी परब हे आहे बाप हे नाव नसून त्यात ते वडील आहेत असा उल्लेख करण्यात आला आहे ह्याच्यात तुम्हाला काय कळलं मला माहीत नाही त्यांची वर्डिंग आहे ते आता तुम्ही तुमच्या सद्विवेकबुद्धीमध्ये ह्याचं विश्लेषण तुम्हीच करून सांगा नेमकं काय अर्ज अर्जामध्ये लिहिलं ते त्यानंतर लिपी पर कालच माझ्या भाषणामध्ये लिहिलं हे त्या मोदी लिपीचं डॉक्युमेंट हेही तुम्हाला मी देणार आहे त्याचं ट्रान्सलेशन त्यांचं ट्रान्सलेशन केलं आहे कोणी सौ स्वरा सुहास साटम मोदी जाणकार हे त्यांचं पद आणि मोदी लिपी टू मराठी ट्रान्सलेशन झालं आहे कधी सतरा दहा दोन हजार पंचवीस मग त्यांनी काय केलं पहिला अर्ज केला कुडाळ एच ओनकडे तो अर्ज कधी केला आहे तीन अकरा दोन हजार पंचवीस माननीय उपविभागीय अधिकारी महसूल कुडाळ यांच्याकडे तारीख तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी अर्ज क्रमांक वगैरे वगैरे केला आहे ही कॉपी तुम्हाला मी देतो आता जर ऑनलाईन तुम्ही बघितलात ह्या अर्जाचं झालं काय जो अर्ज तीन अकरा दोन हजार पंचवीस एच डी ओ कुडाळ सेंट ॲट फाय पॉय फाय पी एम एटीन मिनिट फिफ्टी सेवन सेकंड्स त्याच्या समोर लिहिलं आहे महादेव विठ्ठल परब यांचे वडील विठ्ठल भिकाजी परब असल्याबाबतचा कुडाळ तालुक्यातील पुरावा सादर करावा ती केस अजूनपर्यंत पेंडिंग आहे <coughs> मग सौ शिल्पा यतीन कोत लग्ना अगोदरचं नाव शिल्पा सुधाकर परब यांचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जात लिहिली आहे हिंदू मराठा जन्म आहे वेंगुर्ल्याचा त्यांचे वडील त्यांचा एक उतारा आम्हाला मिळालेला आहे श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग जनरल रजिस्टार उतारा विठ्ठल परब कुडाळ आता तुम्हाला आश्चर्य वाटेल दाखवली सगळी नापर पंजोबांपासून ते वडलांपर्यंत आता येतो मी त्यांच्या पणजी आत्तेवर पणजोबा झाले आता त्यांना दोन बहिणी त्यांचं त्यांचं नाव एकीचं नाव बया विठ विठू परब आणि दुसऱ्या दुसरीचं नाव हौसाबाई शिवराम परब नाव काही असू दे तुम्हाला त्यांची जन्मतारीख सांगतो बया विठू परब यांची जन्मतारीख आहे एकतीस बारा एकोणीसशे चौदा आणि हौसाबाई शिवराम परब यांची जन्मतारीख आहे पाच सात एकोणीसशे सॉरी अठराशे एकोणीस म्हणजे पंच्याण्णव वर्षाचा फरक आहे दोन बहिणींमध्ये म्हणजे खापरपंजोबा कितीचे जे झाले जेव्हा म्हणजे मला माफ करा जेव्हा दुसरी बहीण जन्माला आली तेव्हा त्यांचं वय किमान शंभर असावं असा याचा अर्थ होतो सगळं ब्रॉड हे डॉक्युमेंट आहे हे त्यांनीच अर्ज केलेला आहे तहसीलदारीने तहसीलदारांनी त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे आणि हे ते कास्ट सर्टिफिकेट जे सात अकरा दोन हजार पंचवीसचं कास्ट सर्टिफिकेट आणि ज्या अर्जावर आमचं म्हणणं फेटाळलं गेलं त्याच्यावरती निर्णय अधिकारी जे कोण होते त्यांची ऑर्डर वाचतो मी फक्त दोन लाईनी वाचतो ती ऑर्डरची कॉपी पण मी तुम्हाला देतो ही बाब निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी या स्तरावरील नाही त्याकरिता हा अर्ज फेटाळण्यात येत आहे त्या स्तरावरती नाही म्हणजे हे बरोबर आहे असं कुठेही किंवा चूक आहे असं कुठेही निर्णय अधिकारी म्हणत नाही पुढे आम्ही काय करणार याच्यावर ते तुम्हाला सांगतो हे सगळे डॉक्युमेंट मी जे तुम्हाला दाखवले ते खोटे आहेत हे आता मला काही वेगळं सांगायची काही गरज नाही पण त्याला कुठले प्रूफ पाहिजे ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो आता वरवड्यात गेले ते म्हणतात आम्ही वरौड्याची तर वरवड्यामध्ये सदर अर्जासोबत त्यांनी वरवडे गावातील रहिवासी असल्याबाबत कोणतेही कागो कागदोपत्री पुरावा सादर केलेला नाही की मी वरवड्याचा आहे किंवा मी वरवड्याची आहे किंवा माझे वडील पंजोबा आजोबा वरवड्याचे आहेत कुठलेही कागदपत्र नाही त्यांच्या वडिलांचे डिटेल आता घरपत्रक उतारा असतो ॲसेसमेंट म्हणतो आपण त्याला तो कुठला आहे कालेलीचा कधीच बदलला नाही तो सुरुवातीपासून आजोबांपासून पंजोबांपासून कालेलीचा आहे आता सर्वात महत्वाचं जातीचं जेव्हा आपण प्रमाणपत्र मिळवण्याकरिता प्रयत्न करतो ना तेव्हा काय आवश्यक असतं महसुली पुरावा जो अजून दाखल नाही दाखल असलेला फेरफार यावरून वंशावळीमधली भिकाजी विठ्ठल परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलत पंजोबा आहेत असल्याचा कुठलाही दावा नाही म्हणजे हे दोघं भाऊ आहेत असाही कुठला पुरावा नाही किंवा सुधाकर परब त्या वंशावळीमध्ये कुठल्या तरी कुणबी नातेवाईक त्यांचे होते कुठलाही पुरावा नाही गाव नमुना नंबर चौदा भिकाजी यांचे वडील विठू भिकाजी फरक असे नमूद आहे सदर विठू आणि विठ्ठल या नावामध्ये फरक आहे सदर फरक दर्शविणारा एकच व्यक्ती असल्याचा कुठलाही कागद पुरावा नाही किंवा व्यक्ती आच आहे असा एकही कागद पुरावा नाही शिल्पा खोत व त्यांचे वडील हे कालेली इथे रहिवासी आहेत विठ्ठल महादेव परब हे त्यांचे आजोबा आहेत हे देखील कालेलीमध्ये सिद्ध होतं वरवड्यात सिद्ध होत नाही म्हणजे ज्यांनी जो पुरावा दिला आहे तो आता त्याच्यापुढे शिल्पा खोत यांचे आधार कार्ड मालवणचे आहेत त्यांनी जो अर्ज दिला आहे तो कालेलीमध्ये रहिवासी असल्याचा दिला आहे म्हणजे तिकडेही खोटं आता जे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट ते दाखवत आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये वरोडे ग्रामपंचायतमधली किंवा वरोडे ग्रामपंचायतमधलं घरपत्रक उतारा इकडे कुठेही डॉक्युमेंटेशनमध्ये जोडलेलं नाही चुलत आजोबा भिकाजी विठ्ठू परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलत आजोबा आहेत ह्याचा कुठलाही पुरावा कणकवली किंवा कुडाळ किंवा सिंधुदुर्ग असा कुठेही मिळालेला नाही त्याचा कुठलाही दस्तावेज नाही आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो पण कालेजी कालेलीला जो संबंध दिसतो तो कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही फेरफारामध्ये कुठे दिसत नाही असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौशिल्पा यतीन खोत यांचं शंभर टक्के खोटं आहे त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे त्यांनी बी जे पी सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे